आज आपण वाटीच्या प्रमाणात दाणेदार बेसनचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि आणि नो फेल रेसिपी आहे. जर तुम्हाला असेच दाणेदार लाडू बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी घेतली आहे. ह्याच वाटीच्या मदतीने आपण सगळं माप घेतोय, ना कुठला वजन काटा ना कुठलं काही. तर ह्या दोन वाट्या आपल्याला साखर घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये डब्बा किंवा ह्यापेक्षा छोटी मोठी वाटी असेल तर त्या प्रमाणात तुम्ही माप वगैरे घेऊ शकता. ह्या दोन वाट्या मी साखर घेतली. इथे मी दोन वाट्या साखर घेतली आहे. ती या साखर आता आपण साईडला ठेवून देऊ. पुढचं बेसन पिठाकडे वळूया. दोन वाट्या साखर होती तर त्याच वाटीने आपण दोन वाट्या इतकं बेसन घेतोय. बेसन जे आहे जे ते आपल्याला जास्त दाबून नाही घ्यायचं, अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचंय. तर इथे मी दोन वाटे जे आहे ते बेसन घेतलंय. त्याच वाटीने आपल्याला एक वाटीभर इतकं वितळलेलं तूप घ्यायचंय. तर तुम्हाला प्रमाण समजलंच असेल, एक वाटी तूप, दोन वाट्या बेसन आणि दोन वाट्या साखर. आणि त्या साखरेमध्ये आपण इलायची टाकून देऊ. इथं मी थोडेसे काजू घेतले. तुमच्याकडे बदाम वगैरे असेल किंवा पंपकिन सीड्स वगैरे असेल तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर मी फक्त आणि फक्त काजू आणि इलायची घेतली आहे. चला तर आता बेसन जे आहे ते आपण तुपामध्ये भाजून घेऊ. कसं भाजायचं ते मी पुढे सांगतेच. वाटीभर तूप घेतलेलं होतं ते यामध्ये टाकायचं व अगदी एक दोन चमचे बाजूला ठेवायचं, म्हणजे लागलं तर आपण वरून नंतर टाकू शकतो. त्यानंतर बेसन जे आहे ते छान मी चाळून घेतलंय तरच यामध्ये टाकायचं, गुठळ्या वगैरे होत नाही त्याने. आणि बेसन जे आहे ते इव्हनली भाजलं जातं. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की तूप थोडं कमी वाटतंय, पण तसं नाही. तुपामध्ये सारखं आपल्याला बेसन जे आहे ते भाजत राहायचंय. नंतर ॲटोमॅटिकली बेसन जे आहे ते तुपामध्ये भाजलं की नंतर ॲटोमॅटिकली ते तूप सोडतं. सुरुवातीला असंच वाटतं की तूप कमी झालंय, अजून तूप टाकायला पाहिजे, पण नंतर ते एक्स्ट्रा होऊन जाय जातं आणि बेसन पीठ जे आहे ते नंतर रनी होऊन जातं, ते लवकर घट्ट होत नाही. म्हणून सुरुवातीला अगदी पेशन्सने आपल्याला बेसन जे आहे ते कमी गॅसवरती भाजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता या बेसन पिठाने थोडं थोडं जे आहे ते तूप सोडत आलंय. अगोदर किती घट्ट होतं आणि आधी आता बघा कसं बेसन जे आहे ते थोडं थोडं पातळ होत चाललंय. साधारणतः बेसन भाजण्यासाठी मला तेरा ते चौदा मिनिटं लागले. जर तुमच्याकडे जास्त बेसन पीठ वगैरे असेल तर जास्त वेळही लागू शकतो, यापेक्षा कमी असेल तर कमी वेळही लागू शकतो. तर खमंग असा वास येईपर्यंत आपल्याला बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. इथं छान असं बेसन जे आहे ते भाजलं गेलंय माझं. भाजलं गेलं की थोडं कलर पण चेंज होऊन जातो. तुम्हाला लगेचच समजेल की बेसन जे आहे ते छान असं भाजलं गेलंय. तर अगदी दाणेदार लाडू होण्यासाठी एक ट्रिक सांगते. दाणेदार लाडू होण्यासाठी बेसन छान भाजलं गेलं की त्यामध्ये दोन पाण्याचे आपल्याला शिपके मारायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याने खूप जास्त दाणेदार टेक्स्चर येतं लाडूमध्ये. तुम्ही बघू शकता पाण्याचे शिपके मारल्या मारल्या बेसन कसं फुगून आलंय.
तर इथे आपलं बेसन जे आहे ते छान असं लाडूसाठी तयार झालंय. आता एका मोठ्या प्लेटमध्ये हे बेसन टाकायचं व पूर्णपणे बेसन जे आहे ते आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसन थंड होतंय तोपर्यंत आपण इथे काजू क्रश करून घेऊ. जास्त बारीक मिक्सरमधून पण नाही काढायचे, नाहीतर तो क्रंच जो असतो, जे काजू जे असतात ते दाताखाली येत नाही, म्हणजे वाटतच नाही की लाडूमध्ये काजू वगैरे काही टाकलंय. आता हे बेसन जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे दोन वाट्या इतकी साखर घेतलेली होती, त्यामध्ये मी इलायची जी आहे ती छान अशी सोलून टाकली आहे. तर साखर जी आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पिठी साखर करून घ्यायची. जर तुमच्याकडे बुर्रा म्हणतात त्याला, बुर्रा वगैरे असेल तर तेही तुम्ही यामध्ये घालू शकता साखरेच्या ऐवजी. तर तर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी साखर जी आहे तीच मिक्सरमधून काढली व अशी आयडिया केली. आता बेसन जे आहे ते छान असं आपलं पूर्णपणे थंड झालं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर जी आहे ती यामध्ये ॲड करून देऊ. जर गरम गरम बेसन पिठामध्ये टाकली ना तर साखर जी आहे ती विरघळू शकते आणि बेसन पूर्ण पाणी पाणी होऊ शकतो. तर पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला पिठी साखर जी आहे ती यामध्ये ॲड करायची. छान असं पूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव कराय करून घ्यायचं या पद्धतीने. तुम्ही नेहमीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरूनच जातात. व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरूनच जातात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारा सपोर्ट द्या. छान असं आपलं लाडूचं मिश्रण जे आहे ते तयार झाले. आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये मस्त असे लाडू बनवून घ्या. दोन वाटी बेसन पिठामध्ये एवढे सगळे लाडू तयार झाले. अगदी हलवाई स्टाईल हे लाडू तयार झाले. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी दाणेदार असे लाडू तयार झाले. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवतेच. बघू शकतात किती छान आणि दाणेदार असं टेक्स्चर जे आहे ते लाडूला आलंय आणि मस्त असे लाडू तयार झाले. कुठेही टाळूला वगैरे चिटकत नाही हे लाडू, खूप छान लागतात चवीला. तर एकदा मी सांगितलं त्या पद्धतीने लाडू नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे वाटले लाडू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.